दरम्यान मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळालेले नेते हे नाराज आहेत आणि त्या नेत्यांची नाराजी दूर केली जाईल असं फडणवीसांनी म्हटलंय. एक मंत्रिपद रिक्त ठेवलेलं आहे असं सुद्धा फडणवीसांनी म्हटलेलं आहे. मित्र पक्षांना सामावून घेऊ असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे अनेक महायुतीचे नेते हे नाराज आहेत आणि त्या नेत्यांची नाराजी दूर करू असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. अतिशय सूचक अशी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. एक मंत्रिपद रिक्त ठेवलेलं आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
इच्छा होती घटक पक्षांना सामावून घ्यायची, काही कारणाने सामावून घेऊ शकलेलो नाही, पण भविष्यात त्यांना सामावून घेऊ.
सीएम सर, जे नाराज आहे घटक पक्षी असतील त्यांना महामंडळ वगैरे काही देणार आहात का लवकरच? महामंडळाचं?
नाराजांना आम्ही समजून सांगू, आमचेच आहेत, त्यांना नक्की समजून सांगू. नाही, एक जागा अजून रिकामी आहे ना मंत्रिमंडळामध्ये, अजून एक जागा रिकामी ठेवलेली आहे.
Zee twenty-four Taas.